आजपासून मित्रांनो 21 दिवस राहिल्यात आपल्या ICN कॉम्पिटिशनला. बॉडी जशी भारी बनत चालली तेवढा कॉन्फिडन्सही माझा वाढत चालला आहे आणि तो शेवटच्या दिवसाचा कॉन्फिडन्स लेवल काय हाय असेल विचार करा तुम्ही. मी पण विचारच करतोय, पण खूप जबरदस्त दिवस असेल तो माझ्यासाठी. फक्त एक शो खेळण्यासाठी आपण 365 दिवस म्हणजे फक्त 10 ते 15 मिनटं मी त्या स्टेजवरती असणार. 365 दिवसाची मेहनत दाखवायची आहे. त्याच्यामुळं आपल्याला वर्षभर रिझल्ट येण्यासाठी आपल्याला संयम, सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते प्रत्येकामध्ये नसतं आणि मला ते माझ्यामध्ये आहे, ते मला सिद्ध करायचं आहे आणि मी ते करून दाखवणार. जसे मी रील बनवतो, डायलॉग फेकतो, ते का बच्चन म्हणून फेकत नाही मित्रांनो. स्वतः सिद्ध व्हायचं, त्याच्यानंतर लोकांना दाखवायचं, हे तर आपल्या डोक्यामध्ये पहिल्यापासून असतं. नाहीतर कोणी म्हणायला नको नाचता येणं आणि अंगण वाकडे. सगळ्या गोष्टी परिपूर्ण माणसाने शिकल्या पाहिजे. आणि मला एक मस्तपैकी प्रेमळ कमेंट आली पाहिजे मित्रांनो की माझी बॉडी कशी झालेली आहे, कंडिशन कशी आवडले का तुम्हाला. मला नक्की मित्रांनो एक कमेंट करा जबरदस्त आणि ते मला आवडलं पाहिजे. नक्की तुमच्याशी बोलणार मी, कमेंटला रिप्लाय देणार अशी अपेक्षा करतो, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही तुमच्यावर. जय महाराष्ट्र.